नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आता एक्झॅक्ट खारघर या ठिकाणी आणि माझ्या समोरच आहे मुंबई पुणे हायवे, एक्सप्रेस हायवे. या हायवेवरून कोकणपट्टा असो किंवा पश्चिम महाराष्ट्रातून जे लोक जातात दादर चैत्यभूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी, आणि त्याच हायवेला खारघरला या ठिकाणी काही समाजसेवक आहेत, नीरज नीरज कांबळे आणि त्यांचे साथीदार आहेत.
कांबळे.
तर आपण त्या संदर्भात त्यांच्याशी बोलूया. स्वागत आहे नीरज तुमचं आमच्या चॅनलवरती. काय वाटतं आजचा दिवस खूप तुम्ही एक योगदान कर दिलं आहे छोटंसं तुमच्याकडून, तुमच्या टीमकडून, काय वाटतं?
आजचा दिवस हा बौद्ध आजचा दिवस हा आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण दिवस आहे. आजचा दिवस हा आमच्यासाठी काळा दिवस मानला जातो. महापरिनिर्वाण दिवस आहे आजचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर आमची जयंती उत्सव कमिटी 2026 समता मित्र मंडळ असं दरवर्षी आम्ही चालू ठेवतो, म्हणजे वर्ष बदलत नाव चालू असते. तर समता मित्र मंडळाकडून दरवर्षी आम्ही आयोजन केलेलं असतं नाश्त्याचं आपल्या मुलांकडनं.
तर तुम्ही जाणार आहात का तुमच्या टीमसोबत दादर चैत्यभूमीला?
हो. आम्ही हे झाल्यानंतर, आमचा हा कार्यक्रम झाल्यानंतर आमची जेवढी लोकं आहेत, मित्रमंडळ आमचं आहे, परत इतर बांधव आहेत, आपले समाज बांधव आहेत, यांना घेऊन आम्ही चैत्यभूमीला जातो पाया पडायला.
ओके. तर तुम्ही महाराष्ट्र आणि हिंदुस्थानच्या लोकांना काही सांगू शकता का, संदेश देऊ शकता का?
कोणाला?
महाराष्ट्रातल्या जनतेला आणि हिंदुस्थानच्या जनतेला आजच्या दिवसासंदर्भात काही माहिती सांगू शकता?
आजचा दिवस हा बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचे आहेत, भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत. तर आजचा दिवस हा काळा दिवस मानला जातो, तरीसुद्धा आपण सर्वांनी बाबासाहेबांना जास्तीत जास्त विचार त्यांचे घेऊन आपण त्यांना विनम्र अभिवादन आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त.
त्यांचे विचार. नक्कीच आपल्यासोबत होते नीरज कांबळे. त्यांनी खूप छान माहिती सांगितलेली आहे. आणि आपल्या समोर आहेत समीर कदम साहेब, नगरसेवक आहेत पनवेल महानगरपालिकेचे
समीर कदम. नाही, मी उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, रायगड जिल्हा.
आणि उपाध्यक्ष देखील आहेत भारतीय जनता पार्टीचे. तर स्वागत आहे सर. काय वाटतं सर, तुम्ही स्वतः इथे उभे राहून लोकांना नाश्ता बिष्टा देत आहेत आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवत आहेत?
आज या ठिकाणी आपल्या घरकुल समोर आपण बघतोय, आमच्या समता मित्र मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी दादर चैत्यभूमीला जाणाऱ्या लोकांसाठी एक चांगल्या प्रकारची व्यवस्था, म्हणजे आजचा दिवस खऱ्या अर्थानं काळा दिवस जरी असला तरी जाणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ नये, त्या लोकांसाठी फार लांबून लोकं येतात, महाराष्ट्रातून लोकं येतात. हा आपण बघतोय, हा मुंबई पुणे हायवे आहे आणि ह्याच माध्यमातून लोकं मुंबईकडे जाणार आहेत, चैत्यभूमीकडे जाणार आहेत आणि त्यांची व्यवस्था, त्यांना कुठेतरी जात असताना पाणी, नाश्त्याची व्यवस्था व्हावी असा एक चांगला उदात्त हेतू ठेवून आमच्या विभागातील या ठिकाणी धीरज असेल, आनंद असेल आणि त्यांची संपूर्ण टीम असेल, म्हणजे समता मित्रमंडळ सेक्टर 15 यांच्या माध्यमातून त्या लोकांसाठी या ठिकाणी वडापाव आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण बघतोय आत्ताच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बस येत आहेत. जे जे लोक आपल्या छोट्या गाड्यांनी जात आहेत ते सर्वजण थांबत आहेत.
थोडा नाश्ता घेत आहेत. त्यांचा त्यावेळेस थोड्या वेळ त्यांचा आरामसुद्धा होत आहे, कारण लांबून प्रवासातून आलेले आहेत, लोक थकलेले आहेत. परंतु आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्यभूमीचं दर्शन घेणं हे प्रथम कर्तव्य समजतात आणि लोक त्या ठिकाणी पोचण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आमची ही सर्व जी टीम आहे हे सगळे आज दुपारनंतर त्या ठिकाणी जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीचं दर्शन देखील घेणार आहेत. या सर्व मुलांच्या सोबत, ही सर्व मुलं आमच्यासोबत असतात, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. या ठिकाणी लागणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या या मुलांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मी अशा या महामानवास या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आमच्या माध्यमातून जी जी सेवा करण्याची आम्हाला संधी मिळेल ती सेवा करण्याची या ठिकाणी अपेक्षा ठेवतो.
नक्कीच आपल्यासोबत होते समीर कदम सर, त्यांनी खूप छान माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.